नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालोय कोल्हापूर नगरीत करवीरमध्ये हसूर दुमालामध्ये. काय पण म्हणा राव, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठला पण सण असू दे, उत्सव असू दे किंवा कुठली रूढी आणि परंपरा असू दे, ती अगदी दणक्यातच साजरी होते की. तसंच आमच्या गावामध्ये हसूरमध्ये हे केवळ शेती, संस्कृती आणि निसर्गासाठी प्रसिद्ध नसून इथं चालत आलेल्या पारंपरिक रूढी आणि परंपरा आणि सण समारंभासाठी ओळखले जाते. त्यातीलच एक महत्त्वाची आणि आकर्षक परंपरा म्हणजे श्री अंबाबाई देवीची काळांबा देवीला भेटले जाण्याची प्रथा. ही परंपरा दरवर्षी श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी म्हणजे श्री अंबाबाई यांचा वार मंगळवार, त्यावेळी देवी काळांबा देवीला भेटायला जाते, ते पण पालखीतून सजवून. पहिल्यांदा श्री अंबाबाई यांना पालखी ठेवण्यात येते आणि कार्यक्रम पुढचा सुरू होतो. ह्या दिवसात गावात धार्मिक उत्साह आणि एकात्म्याचे वातावरण निर्माण होते. विशेष म्हणजे या प्रथेत गावातील वयस्कर पुरुष, तरुण मुले आणि महिलासुद्धा सर्वजण उपस्थित असतात आणि मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. पालखीला सगळे पुरुषच असतात सोडा आणि तरुण मुले. खरं पालखी जाताना ह्या महिलांचा समावेश असतो बघा. चिमुरडी लहान मुलं सुद्धा मंदिरामध्ये आलेले असतात. किती उत्साह आणि आनंद वाटतो ह्या मंदिरामध्ये आल्यावर हे स्वतः अनुभवल्याशिवाय समजत नाही. त्यामुळं गावातील सण असू दे, उत्सव असू दे, तुम्ही सहभागी व्हा, म्हणजे तुम्हाला समजेल किती आनंद असतो त्यात. आता पालखीने प्रस्थान केले बघा आणि निघाल्या काळामादेवीकडे. बरोबर सकाळी 10 वाजले आहेत आणि पालखीने प्रस्थान केले. डोंगरावर जाण्यासाठी बरोबर 1 तास लागतो, त्यामुळे पायी चालायला लागतं. त्यामुळे सगळी तरुण मुले, ही वयस्कर माणसं सगळी तयार झाल्या आणि निघाल्यात बाबा पालखीला. अंबाबाई मंदिरपासून पालखी निघते ती बाजारपेठेतनं सरळ पुढे गणपतीला मंदिराच्या म्हणजे डोंगराकडे बरोबर निघते. त्यावेळी हसूर दुमालामध्ये वातावरण सगळं भक्तिमयच होतं की. आणि या भक्तिमय वातावरणामध्ये तरुण मुले, ही वयस्कर माणसं सगळी तुम्हाला दिसतात की राव. पालखी बाजारपेठातून जाताना सर्व दुकानदार पालखीच्या समोर येऊन पाया पडतात आणि पालखी काळामादेवीच्या देवस्थानाकडे जाते. या प्रसंगी गावातील महिला रांगोळ्या काढून वाट सजवतात. त्यामुळे ह्या गोष्टी पाहिल्यानंतर वातावरण अधिकच मंगलमय होते. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्त मंडळी एकमेकांना मदत करत श्रम न मोजता डोंगर चढतात.
पालखी जाताना वाटेतच वीर इंग्लिश मीडियम स्कूल लागते. हे सागर सर आहेत बघा आणि ही त्यांची शाळा. पालखी आल्यानंतर मुलं कशी शाळेच्या दारात आल्यात आणि पालखीची वाट बघायला बघा की राव. या लहान मुलांच्या आनंदातच मोहून जावं असं वाटतं. लहान वयात सुद्धा देवाचा गजर म्हणल्यावर किती भारी वाटते बघा की राव.
तिकडे बघा, पुढे बघा, पुढे बघा.
नुसता पालखीचा आवाज आल्यानंतर ही शाळेतनं पोरं बाहेर आली.
अंबाबाईच्या नावाने, अंबाबाईच्या नावाने, अंबाबाईच्या नावाने. चला, जावा जावा, शाळेत जावा आता, जावा जावा.
पोराच नुसता बरोबर जावं म्हटलं कशी पळायला बघा की राव. म्हणजे कसं आपलं पक्षी घरट्यात कसं जायला सांगितलं जातात तशी पळत गेलीत राव.
अंबाबाईच्या नावाने.
येथे देवीला सजवलं जातं आणि पूजा अर्चा करण्यात येते आणि आरती करण्यात येते. त्यामध्ये हिरालेले काळामा भक्त मंडळ सुद्धा असते. ते मंडळ इथल्या सर्व गोष्टी पूर्ण करतं. त्यानंतर आरती झाल्यानंतर एक प्रसाद असतो. त्यानंतर पालखी प्रस्थान करते अंबाबाई मंदिराकडे. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज हसूर निवासिनी आणि ग्रामदैवत आमचं अंबाबाई मंदिर म्हणजे अंबाबाईची आज पालखी आपल्या काळामा देवीला आलेली आहे आणि ही पहिल्यापासून परंपरा चालू आहे आणि ह्यामध्ये वयस्कर माणसं सुद्धा सगळी आणि सगळी तरुण मुले, म्हणजे ह्यावेळी एवढा आनंद वाटतोय हसूर तुम्हाला की तरुण मुले सगळी उपस्थित आहेत. एकेकाळी पालखी अशीच एक 15 जणांची वयस्कर माणसांच्याबरोबर असायचं, परंतु ही तरुणाई बघितल्यावर खरोखर मन प्रसन्न झालं. तुम्हाला काय म्हणायचं आहे अण्णा?
कित्येक वर्षे आम्हाला सुद्धा अजून कळत नाही आहे, परंतु त्याच्या आधीपासून वाढ उपजीपासून ही पालखी काळामा देवीवरती प्रत्येक श्रावण महिन्यात प्रत्येक वर्षी तिसऱ्या मंगळवारी येत असत्या.
बरोबर.
आणि अशीच पालखी आमच्या ग्रामदेवतेची 3 वर्षातून एकदा कात्यायनी देवीकडे सुद्धा अशीच पालखी जात असत्या. आणि हा <clears throat> भाविकांचा ओढा हळूहळू ह्या इकडे वाढायला लागलेला आहे. आणि आता वैशिष्ट्य म्हणजे की पूर्वी वयस्कर माणसं 4 2 1 25 वर असायची, परंतु आता अलीकडे तरुण वर्गाचा यात सहभागी अगदी उत्साहानं असतो आणि ही अशीच परंपरा पुढे चालत राहावं अशी <clears throat> अंबाबाई देवी चरणी प्रार्थना करतो मी.
तुम्ही मला वाटते लहान असताना किती म्हणजे पालखीला किती वयाच्या किती वर्षापासून तुम्ही येत आहेत असं?
तसं काय 7वी 8वीला आम्ही शाळेला असल्यापासून आम्ही तसं येत होतो कायम प्रतिवर्षी, परंतु तेवढी इथं काय अशी सुखसोयी वगैरे काय नव्हते.
सगळा डोंगर असणार आणि पायवाट असणार.
पायवाट होते, जनावरांची एक पायवाट होती, त्या पायवाटेनेच लोक येत होते.
काही इथनं मधनं गवताच्या रानातून येत होते.
मला असं आठवतंय की मी पालखीला लहान असताना आलतो, त्यावेळी ह्या डोंगरांना अशी पालखी खाली गेली होती. म्हणजे ह्या इकडनं आपण आलोय, इथनं वरनं अशी खाली गेली होती पालखी.
होय, होय.
डोंगरातच पालखी जायची त्यावेळी.
पालखी म्हणजे डोंगरात म्हणजे येताना इकडे शिवारातनं वर येत होती पायवाटेनं आणि जाताना असे सोनाळी हद्दीवरनं असे रस्त्यांखाली जात होते. परंतु काळामा भक्त यांनी गेले 15 वर्षापूर्वी इथं प्रसाद चालू केला आणि त्या प्रसादाच्या माध्यमातून त्यांनी काळामा देवी पात्र आपल्या स्ववर्गणीतून त्यांनी इथं पात्र रस्ता हे केला, चालू केला आणि त्याच्यामुळे आता वाहने वगैरे इथं येतात आणि त्यांचा मोठ्या प्रमाणात कात्यायनी देवी प्रसाद इथं होतो. अंबाबाई काळामा देवीचा प्रसाद मोठ्या प्रमाणात होत होता. आता अलीकडे पावसाचं प्रमाण हे सगळं सुंदर आहे. पाऊसमान चांगला झालेला आहे, त्यामुळे तरुण वर्गाचा बी इकडे ओघ चांगला वाढलेला आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
हा सोहळा एक वेगळाच वाटतो. हा सोहळा असा आहे की अस्मरणीय असा, म्हणजे चांगला आहे. आणि गावातील भाविक सर्व आज मंगळवार, तिसरा मंगळवार असल्यामुळे सर्व गावात पाळतात आणि ह्या सोहळ्याला सगळे हजर राहतात. त्याबद्दलच मला बोलायचं आहे, दुसरं काही बोलायचं नाही.
हे पाटील आहेत बघा गावचे, यांच्या पाटीलकी यांच्या घरामध्ये आहे, भाऊभाऊमध्ये.
होय.
आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे, सोहळा कसा आहे आणि काय काय आहे?
आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतोय. सोहळा चांगला आहे.
लांब लागे जरा.
लाभदायक आहे, समाधान वाटतं जीवाला. आणि भाऊ भाऊ आम्ही एकत्र आहे आणि त्या मानानं आपले गाव देखील चांगलं आहे आणि उत्कृष्टपणा वाटतोय, आनंद वाटतोय.
बरोबर. आणि एवढी तरुणाई त्यांनी जमल्या, तुम्हाला काय वाटतंय म्हणायचं?
समाधान वाटतंय एकदम. तरुणाई तर जमल्यामुळे मला एकदम
आताची जी मुलं बाहेर सर्व्हिसला आहेत, इकडे आहेत, हिने हे बघावं आणि समजून घ्यावं की आता हे तरुणाई सुद्धा लक्ष आहे देवाकडे आणि देवाकडे लक्ष दिल्यावर सगळ्या गोष्टी चांगल्या घडणार आहेत.
हो, चांगल्या घडतात आणि घडल्या आणि पोरांची तेवढी तिकडे वाईट चालू आहे, तिकडे आनंदाचा आहे.
बरोबर. चला, नमस्कार. होय काय? म्हणजे तुमच्या पालखी असताना तुम्ही म्हणजे तरुण असणार त्यावेळी?
आम्ही लहान होतो त्यावेळी.
किती लहान म्हणजे लग्न होतं?
4 वर्षाचे होतो आम्ही.
4 वर्ष, त्यानंतर आता आले.
त्यावेळी आलती आमच्या म्हणजे वडिलासनी. त्यानंतर आता आली या. त्या आधी आमच्या चुलत्यांनी केली, चांगलं झालंय आणि सगळी सहभागी आहे आम्ही त्यात.
चालतंय, नमस्कार.
नमस्कार.
अंबाबाईच्या नावाने.
चांग भले.
अंबाबाईच्या नावाने. कोल्हापूरकरांचा नमस्कार. हसूर तुम्हाला ग्रामदैवत अंबाबाई देवी आज काळामा देवीच्या भेटीला आहे आणि सगळी ग्रामस्थ आणि तरुण मंडळी सगळी जमलेले आहेत आणि आज फराळाचा कार्यक्रम आहे. तरुण मंडळानेच फराळाचा कार्यक्रम केला आहे आणि अगदी मस्त केला आहे नियोजनबद्ध. आणि ही पहिल्यापासून प्रथा आहे की आपली अंबाबाई देवी इथे काळामा देवीला दर्शन घेण्यासाठी येते आणि त्याच्याविषयी चार गोष्टी आपण म्हणजे जुन्या काय आहेत आणि जुन्या चालीरीती कशा कशा होत्या ते ऐकूया. बोला.
नमस्कार. आज या ठिकाणी श्रावणातला तिसरा मंगळवार, नेहमीच्या रूढीप्रमाणे तिसरा मंगळवारी अंबाबाईची पालखी इथे काळामाच्या देवीच्या स्थानावरती येते. या ठिकाणी पूर्वी फक्त पालखी यायची आणि अभिषेक वगैरे असं करून पूर्वीची माणसं ती पहिल्यापासून अशी रूढ आहे ती. आता 1995 पासून या ठिकाणी आमचं एक मंडळ तयार झालं. त्या मंडळाने या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलं आणि तो महाप्रसाद दर अमावास्येला, श्रावणाच्या अमावास्येची शेवटची अमावास्या, त्या अमावास्ये दिवशी तो महाप्रसाद होतो. त्या ठिकाणी 5-6 हजार लोकांचं जेवण होत होतं.
बरोबर.
पण मधल्या थोड्या त्या
काही अडचणीमुळे
कोरोनाच्या काळापासून हा प्रसाद थांबलेला जरी असला तरी देवीचा जो विधी करायचा तो आम्ही सगळा करतोय. म्हणजे त्या ठिकाणी अभिषेक असणार, पूजा असणार, संध्याकाळी जागरण असणार. हे जो कार्यक्रम देवीचा आहे त्यात काय आम्ही कमी केलेलं नाही. फक्त राहिला कुठला फक्त महाप्रसादाचा एक विषय तर त्या ठिकाणी थांबलेला आहे, नाहीतर बाकीचं सगळं दर शुक्रवारी दर मंगळवारी ही नेहमीची जी पूजा आहे ती नेहमीप्रमाणे चालू आहे.
म्हणजे शुक्रवार आणि रविवार इथे पूजा
मंगळवार ते त्यापासून आम्ही जे चालू केली रूढ की दर शुक्रवार आणि मंगळवार आमच्या मंडळातले जे असतील किंवा बाकीचे आणि पण ग्रामस्थ लोक पण येतात, त्या दिवशी पूजा चालू असते.
तुम्ही पहिल्यांदा ही तर जेवण म्हणजे प्रसाद कधी केला होता, किती साली?
1995ला आम्ही 94ला सुरुवात केली. 95ला आपण गावातल्या सगळ्यांनी जमून या ठिकाणी राशुडी मार्गे येऊन वरती पठारावरती आम्ही प्रसाद केला सुरुवात.
मला आठवते मी लहान असताना, मला वाटते एकदम लहान शाळेत असताना आम्ही पठारावर शाळेची मुलं यायचं, म्हणजे आम्ही 7वी 8वीला असेल आणि कबड्डी खेळत बसायचं रानात, आणि त्या काळापासून ती रूढी परंपरा सुरू झाली आणि आज तागायत आपण चालू ठेवल्या, हे महत्वाचं आहे.
मग त्यानंतर ग्रामस्थांच्या सहकार्यातनं त्या प्रसादाच्या माध्यमातून जे काही शिल्लक राहील त्यात नाही त्या ठिकाणी आम्ही जे विस्तार असा केलेला आहे, शेड बांधलेला आहे, या ठिकाणी फरशी घातली, याला ग्रामस्थांचं फार मोठं सहकार्य आहे.
बरोबर आहे की.
हे केवळ काय कोणाच्या एकाच्या सहकार्यात ही गोष्ट घडत नाही, सगळ्या गावच्या लोकांनी त्याला सहकार्य केलंय. आणि आता देखील कसं आहे, इथं थोडंसं आपल्याला हे देवीच्या वरती आमचा एक मानस आहे आणि देवीची ती इच्छा आहे म्हणा असं थोडक्यात या ठिकाणी ती करून घ्यायचं आहे की या देवीच्या वरती पूर्ण याचं शेड करायचं आहे आपल्याला पत्र्याचं, आणि हे पुढचा जे पॅसेज आहे ते स्लॅब टाकून पूर्ण राऊंड याला गॅलरी असे करून हे असं करायचं आहे. हे भविष्याचं पुढचं नियोजन आहे.
काय आपल्या इच्छा देवीच्या पूर्ण होणारच, काय विषय नाही.
आणि ती देवी ते काम आमच्या हातनं पुरं करून घेईल अशी आमची धारणा आहे.
100% आपलं गाव पाठीशी आहे, आपलं सगळं काय
आणि त्या माध्यमातून सगळ्यांचं सहकार्य आहे, सगळे लोक त्या ह्याच्यात नाही. आता ह्या चाललेल्या अशा काही दसऱ्यामध्ये पालखी येते त्यावेळी बाजूला त्यावेळी पण असतं, त्यावेळी पण अशी मंडळी येतात, जेवण वगैरे त्यावेळी असा पण उत्सव अगदी आनंदात सगळ्यांनी, म्हणजे कसं सगळ्यांच्यावरती कृपा आशीर्वाद आपल्या देवीचा आहे.
बरोबर. चला नमस्कार.
नमस्कार.
इकडे इकडे तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आजचा?
हे एकदम छान वाटला कार्यक्रम. म्हणजे जन्मात आयुष्यात
किती वर्षांनी आले?
एका पिढीला एक वेळा किंवा दोन पिढीत एक वेळा येते.
बर, तुम्हाला कार्यक्रम आजचा कसा वाटला?
कार्यक्रम एकदम छान वाटला, मस्त वाटला. आयुष्यात आपले काहीतरी आम्ही एक नशिबानं असं असं समजतो मी.
होय काय?
होय.
काळांबा देवीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
काळामा देवीबद्दलचं सांगायचं झालं तर महात्मा पूर्वीपासून की मी जन्मलापासून म्हणजे समजते त्यापासून मला कळते की हा देवी म्हणजे काहीतरी नाही, हा म्हणजे एक शक्तीपीठ पीठ असल्यासारा एक देवस्थान आहे. त्यामुळे इथे येऊन जे पूजा अर्चा कोणीही जरी कोण केलं तर त्याला देवी आमची पावती आणि देवीचं सहकार्य भरपूर आहे.
म्हणजे असं तिला जेवढा आपण हे करल श्रद्धा, त्या मानाने देवी त्यांना हे देत असते.
बरोबर, चालते. नमस्कार. आहेत कुठल्याही तुमचा सुखाचा कार्यक्रम असू दे किंवा दुःखाचा कार्यक्रम असू दे, आमचा अंदुदा पुढल्याकडेला असते. आणि आवर्जून मला व्हिडिओ बरेच दिवस घ्यायचा आहे अंदुदांचा, तो आज प्रसंग आला. तुम्हाला कसं वाटलं एवढी आज गर्दी देऊन कशी वाटली?
गर्दी वाटली, छान वाटले, बरं वाटलं.
हा? आणि तुम्ही सुखात आणि दुःखात सगळ्या हसूरमध्ये तुम्ही पुढल्याकडेला असता, तुम्हाला काय?
आम्हाला काय, आमच्या परीने आम्ही करत असतो काय सेवा करायची ती.
आणि सेवा ती करता ते आनंद लोकांचे पण वाटते तुमचा.
होय होय.
चला. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज ग्रामदैवत हसूर दुमाला अंबाबाई मंदिर म्हणजे अंबाबाई देवीची आज काळामा देवीला भेट आज झाली आणि आज त्यासाठी आपण ग्रामस्थ सगळी जमलेलो आहोत. आणि हा प्रसादाचा कार्यक्रम ग्रामस्थांसाठी केलेला आहे. आणि ही आपली धडाडीची सगळी कार्यकर्ते आहेत की यांनी प्रसादासाठी नियोजन केलं. आज तसं जेवणाचं नियोजन होतं, परंतु जेवणाचा आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे यांनी नियोजन आज शाबू आणि ताकाकडे केलं आणि मस्त नियोजन झालं. आणि यांचं खरोखर आभार मानलं पाहिजे आमच्या हसूर दुमालातर्फे. आणि तुम्हाला कसा आज कार्यक्रम वाटला आजचा?
आजचा कार्यक्रम हा एकदम भारी वाटला, पण खंत एवढीच वाटती की आज प्रसाद करता आला नाही. त्या आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे शाबू म्हणजे खिचडी, केळ, राजगिऱ्याचा लाडू आणि ताक अशा या प्रकारे या जे प्रसाद वाटप करण्यात आलेले आहे. आणि आजची सेवा ही पूर्ण झालेली आहे इथं.
तुम्हाला काय वाटते आज, म्हणजे आज एवढी तरुण पोरं जमल्यात, कसं कसं वाटतंय?
नाही, खूपच आनंद आहे. वर्षापेक्षा यावर्षी जास्तच उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अशीच साथ तरुणांची लाभायला हवी. जी वर्षानुवर्षे परंपरा चालत आलेली आहे ती अशी अखंडपणे आई अंबाबाई आणि आई काळामा देवीच्या नावाने अशीच चालू राहो, हीच देवीचरणी प्रार्थना.
आणि प्रसाद ताकाचा पण कार्यक्रम मस्त केला आमच्या भगवान दानी. तुम्ही म्हणजे काय वाटतं तुम्हाला आज, म्हणजे हसूर सेवा एवढी सेवा तुम्ही देता, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, अगदी आनंद वाटतो या सेवेत.
होय का? तुम्ही आज पंढरपूरला पण जेवाय आहेत, नातक तुम्ही जेवण केलं आणि प्रसादाचा आनंद घेतला त्या.
घेतला घेतला. लोकांचा प्रतिसाद पण चांगला मिळाला. लोकांना सेवा द्यायला आपल्याला तेवढी एक संधी मिळाली, बस तेवढंच, बाकी काय.
ओके, तुम्हाला काय म्हणायचं?
वर्षातनं एकदा श्रावण महिन्यात आम्ही तिसऱ्या मंगळवारी येतोय आणि जी परंपरा चालू आहे ती आज तागायत परंपरेत काही खंड नाही. आणि अशीच परंपरा अतिशय युवक वर्गाचं अतिशय मार्गदर्शन मी गेले कित्येक वर्ष बघतोय. अतिशय लोकांची म्हणजे श्रद्धा आणि हे स्थान बसल्यामुळं अतिशय प्रथा वाढलेली आहे.
बरोबर.
अशा तऱ्हेने हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. अशीच सेवा साथ मिळू दे.
नमस्कार. आज देवीचा आज म्हणजे आज ग्रामदैवत अंबाबाई मंदिर म्हणजे अंबाबाई देवीचं इकडे आज भेट झाली काळामा देवीला. आणि तुम्ही काळामा देवीचे पहिल्यापासून बघताय आणि तुम्ही नियोजन पहिलं तुमच्याकडे म्हणजे तुमच्यापासून सगळ्या मंडळापासून होते. तुम्हाला म्हणजे आज कसं वाटलं?
आज काय छान वाटतंय.
हा, आणि एवढी तरुणाई जमली, कशी वाटली तुम्हाला?
तरुणाई बघून खुश वाटले. ही जास्तीत जास्त तरुणाई
पालखीला यावं, देवासाठी यावं.
बरोबर.
देवाची परंपरा राखावी
हेच आमचं
हेच
चालतंय. आता आमच्या माऊलींच्याकडे जाणार आहे. माऊली काय म्हणते बघा, तुम्हाला कशी आज वाटली इथे लोक हसूरची तर कसे वाटले तुम्हाला?
हसूरची लोक छान वाटली, सगळे तरुण मंडळ आहे, चांगलं वाटलं. अंबाबाईची पालखी निघाली आहे, तिसरा मंगळवार, बरं वाटलं. आम्ही पण इथपर्यंत आला देवासाठी.
देवानच तुम्हाला आणलं म्हणा.
देवाने, मग देवानच आणली की त्याशिवाय येतो आम्ही? देवाने.
देवाची भक्ती सगळीकडेच आहे. तुम्ही, मी पंढरपुरात पण तुमचं दर्शन झालं आणि इथे डोंगराव काळामा देवीला पण दर्शन
झालं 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 आणि छान वाटलं, छान वाटलं.
तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी शेतात आलो की आधी दर्शन काळामाचं घेते. आमचं शेतच खाली आहे इथे.
होय काय?
होय. रांगोळीचं नियोजन घातलं आज. बायकांनी म्हणलं रांगोळी काढूया, आपली पालखी येणार आज अंबाबाईची, काढूया म्हणजे सगळ्या आम्हाला.
म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्ही रांगोळीसाठी तयार, किती वाजता तयार झालता सकाळी?
8 वाजल्यापासून तयार. 8 वाजल्यापासून.
म्हणजे आरोहीतील सगळी लहान मुलापासून सगळी तयारी होती. अगदी नियोजनबद्ध तुम्ही काम केलं सर. रांगोळी सुद्धा तुम्हाला शूटिंग मध्ये दिसते की खालनं जी रांगोळी घातली ती वरती कुंभारवाडीपर्यंत रांगोळी घातली आहे. तुम्हाला काय वाटतं म्हणायचं आहे? लोकांचा कार्यक्रम कसा वाटला?
छान वाटला.
छान वाटलं ना काय? चला माऊली, नमस्कार. रामकृष्ण हरी. हे आहे बिब्याचं झाड बघा, बिब्या किती लागल्यात बघा की. आम्ही लहानपणी असताना बिब्या काढायला जायचं आणि म्हातारपणी माणसं हे बिब्बीची माळ तयार करायची आणि खुटीला अडकलेली असायची. हे फळ श्रावण महिन्यानंतर लागतं आणि हे डोंगरातच उगवतं बरं का. बिबी खाल्ल्यानंतर ती जी बी राहतं ना, म्हणजे काटा पिटा बाबळीचा काटा जर लागला असलं तर ते गरम करून लावलं तर काटा बाहेर येतो. पूर्वीच्या गोष्टी चालल्या त्या तुम्ही विसरूनच चालणार नाही हो, किती महत्वाचे आहेत बघा की राव. आणि पूर्वी काळामा देवीच्या जवळ काटेरी एक झाड होतं, त्यातला छोटासा आम्ही काटा काढून तो खाऊच्या पाण्यात घालून आम्ही खायचो आणि ते पान रंगायचं. किती महत्वाचं होतं बघा की लहानपण. बालपणाच्या ज्या गोष्टी लक्षात राहतात त्या आयुष्यभर लक्षात राहतात. गावात राहून डोंगरावर पण फिरायला लागतं, त्याशिवाय लक्षात येत नाही राव. पालखीने प्रस्थान केलं, आता पालखी बरोबर शाळेकडे जाणार आहे बघा. आता पालखी बरोबर इराजवळ थांबते आणि इथे देवाची पूजा करून आरती म्हणली जाते आणि पालखी प्रस्थान करते शाळेकडे आणि देवळाकडे.
नावाने.
आरती झाल्यानंतर मी पोरांच्याकडे आमच्या आलो. पोरं काय म्हणतात बघा की.
अंबाबाईच्या नावाने. चला, ओके ओके.
शाळा पण भक्तिमय झाली होती आणि त्यात मी व्हिडिओ करायला म्हणल्यावर सगळी मला हात करायला बघा, कारण ह्यासनी माहिती आहे यूट्यूबला आपण दिसणार आहे आणि त्यांना माहिती आहे मी व्हिडिओ तयार करतो. आनंद ह्या गोष्टीचा वाटतो, ही सगळी लहान मुलं मला सगळी हात करतात जाता येता. ही माझ्या आयुष्यभराची आठवणच म्हणा की सरळ, कारण लहान मुली असली तर सगळं जगच पाठीशी म्हणा की सरळ. लहान मुलांनी व्हिडिओ म्हणजे आनंदच वाटतो की जास्त. आता पालखी सरळ अंबाबाई मंदिरकडे जाते आणि पालखीची सांगता होते. अंगणवाडीतली मुली सुद्धा पालखीचा आवाज बघून बाहेर आली. श्रीशा श्रेयांशी पण यामध्ये आहेत. पालखी मंदिरापाशी आल्यानंतर प्रदक्षिणा एक घातली जाते आणि अंबाबाई देवी आपल्या हाय त्या जागेवर म्हणजेच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ठेवली जाते आणि कार्यक्रम संपन्न होतो. यावेळी महिला, वृद्ध माणसं सुद्धा मंदिरामध्ये आसपास असतात. मग मित्रांनो, पालखी सोहळा कसा वाटला आमचा? आमच्या कोल्हापुरात खेड्यातनी असाच पालखी सोहळा असतो. तुमच्याकडे पण असाच असतो कसा वेगळा असतो तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला खेड्यातल्या चालीरीती बघायला तरी मिळतील हो. आणि आपल्या कोल्हापूरच्या ह्या रूढी परंपरा त्यासुद्धा बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा नक्की आमच्या कोल्हापूरच्या मित्राला आणि कोल्हापूरच्या मित्रांनी आपल्या मित्राला करा. शेअर केला तरच आपल्या कोल्हापूरच्या रूढी परंपरा बघायला मिळतील सगळ्यांना. चला तर पुढल्या व्हिडिओला नक्की भेटू. अंबाबाईच्या नावानं चांगभलं.
म्हणजे मान तुमचा काय असते म्हणायचा?
पुढं कुंभार, पाठीमागं पुढं सुतार, पाठीमागं कुंभार.
बर.
जे पालखीत राहील ते सुतार कुंभार असते.